नमस्कार प्रेक्षको, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अ, पालघरच्या यूट्यूब कलाकारांच्या क्रिकेट स्पर्धा अगदी थोड्याच दिवसामध्ये सुरू होत आहेत. एकवीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी असा हा कालावधी, तीन अ, दिवस या वर्षीचं नियोजन आहे. मागच्या वर्षी ज्या ठिकाणी स्पर्धा होत्या त्याच मनोरच्याच ग्राउंडवर या स्पर्धा आहेत. अ, टीम कशा पद्धतीने आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की होतं की आठ टीम आहेत आणि त्या आठ टीमचे संघमालक तुमच्यासमोर मी सांगितले होते. परंतु आताच तेरा तारखेला ऑक्शन झालं आणि त्या ऑक्शनमध्ये अ, कोण कुठल्या टीममध्ये आहे ते आज मी तुम्हाला सांगतोय. पहिली टीम जर आपण पाहिली तर अ, आर्यन इलेव्हन्स. त्या आर्यन इलेव्हन टीमचे संघमालक जर आपण पाहिले तर नितेश बुंदे आणि धर्मा बेलकर अ, या संघमालकांची टीम आहे. अ, त्याच्यामधले खेळाडू जर आपण पाहिले तर धर्मा बेलकर आहे, अ, भरत गुहे, अमित भवारी, मनोज उराडे, संदेश कवले, प्रकाश बेलकर, अ, नितेश बुंदे, सूरज कवले, नितीन दिवा, अ, नील साबळे, अविनाश गुहे, बन्नी राजपूत, दिलीप बेलकर, मनोज बेलकर आणि महेश बेलकर अशी ही नितेशची आर्यन इलेव्हन टीम आहे. अ, दुसरी जर आपण पाहिली तर दिनबा मास्टर. अ, दिनबा मास्टरचे संघमालक आहेत दिनेश भोईर सर आणि जयेश कदम. अ, त्यांच्या टीमचा जर विचार केला तर अ, प्रसाद कदम, मनीष कदम, आकाश बसवत, सचिन बात्रा, किरण वरठा, अज्जू जाधव, लुएश हाडळ, विकास जाधव, जगदीश भुसारा, परेश पाटील, महेश जाबर, प्रकाश पडवले, जयेश कदम, जयेंद्र धांगडा, कमलेश काकड आणि दिनेश भोईर अशी दिनबा मास्टर टीम आहे. अ, त्याच्यानंतरचा टीमचा जर आपण विचार केला तर जी बी वॉरियर्स आणि जी बी वॉरियर्सचे संघमालक आहेत बबलू पाटील आणि अ, गणपत चुंबले. अ, तर या टीमच्या खेळाडूंचा जर आपण विचार केला तर विजय कुवरा, गणपत चुंबले, भूषण मडवी, अजय मिरका, नंदेश सातवी, सचिन टोकरे, मोहित बसवत, रुपेश बरड, गुरुनाथ सहारे, निखिल उराडे, बबलू पाटील, धीरज मेढा, अनिल दोडका, अरुण मर्ले, विक्रम शेलार आणि विठ्ठल बुरबुरा अशा तीन टीम झाल्या. त्याच्यानंतर चौथ्या टीमचा जर आपण विचार केला तर ती टीम आहे प्रणित स्पोर्ट्स आणि या प्रणित स्पोर्ट्सचे संघमालक आहेत सूरज जाधव आणि अविनाश गोविंद. अ, तर त्याच्यामधल्या खेळाडूंचा जर आपण विचार केला तर सूरज जाधव आहे, अविनाश गोविंद, अक्षय वरखंडा, सागर लाखात, विकास जराठे, रोहित पाडेकर, देवचंद मोरघा, अजय गहिला, अविनाश खरपडे, अरुण काकड, योगेश पढेर, अजित चौधरी, राजकुमार गिंभल, विलास भोये, पंकज सांबरे आणि प्रीतम ढाक अशी ही टीम आहे. अ, त्यासोबत जर आपण पाहिलं तर पुढची पाचवी टीम आहे टार्झन बॉईज. टार्झन बॉईजचे संघमालक आहेत विशाल काटेला आणि रमेश गुडलवार. अ, तर त्यांच्या टीमचे खेळाडू जर आपण पाहिले तर ऋतिक परेड, राहुल पागी, आकाश धामोडा, साई टोपले, राजन पवार, अ, भरत वळवी, सूर्यकांत वळवी, अविनाश कोरडा, हरी बरतड, संकेत कानात, विशाल काटेला, प्रदीप खाचे, आशिक गडक, परशा गुटे आणि प्रवीण वनगा अशी टीम आहे. पुढच्या टीमचा जर आपण विचार केला तर पी के हंटर्स आणि पी के हंटर्स टीमचे संघमालक आहेत प्रसाद शिंदे आणि कौशिक वाडे. अ, तर या संघाचे खेळाडूंचा जर आपण विचार केला तर अ, कल्पेश दळवी, नकुल घाटाळ, अ, श्याम मुकणे, अतुल बांबरे, भरत डोके, विकास भुयाळ, दिनेश सांबरे, महेंद्र नडगे, दिनेश थापड, समीर वेडगा, विशाल चौधरी, निलेश शेळका, प्रदीप मेढा, विजय भोरे, कौशिक वाडे आणि पंढरी गवळी. आणि अ, श- जर पुढची टीम आपण पाहिली तर माढा म्युझिक बँड. आता माढा म्युझिक बँडचे संघमालक हेमंत माढा आणि महेश उंबरसाडा. अ, तर त्यांच्या टीमचे खेळाडू आहेत बळीराम वाढाण, अविनाश वागळे, शैलेश माच्छी, महेश पाटील, कमलेश बारात, आरवी राऊत, पांड्या राऊत, शैलेश गुजर, जय मातेरा, बिपिन माडे, रोहित वरठा, संजय गुनगुने, महेश उंबरसाडा, महेश हबाले, विजू दळवी आणि अनिल दोडका. आणि अ, शेवटची टीम जर आपण पाहिली अ, तर ती आहे दळवी म्युझिक. दळवी म्युझिकच्या संघमालक आहेत रोशन रावते आणि महेश उराडे. आणि अ, त्याच्यामधले खेळाडू जर आपण पाहिले तर रितेश पाटील, अ, महेश उराडे, प्रताप दळवी, मुकेश पाडोसा, रोशन गावित, तुकाराम हाडळ, ऋषिकेश वरठा, रोशन रावते, मिलिंद दडपी, नितीश वाडान, रवी सातपुते, निलेश बोबा, सूरज खटाळे, संदेश बसवत, किशोर भोईर, कैलास कां- कांबडी आणि अरविंद बेंडगा अशा टोटल आठ टीम आहेत. तर भेटूया मनोरच्या मैदानावर येत्या एकवीस ते तेवीस फेब्रुवारी. समालोचन करण्याकरता तिथे मी आहे, त्यासोबत माझ्यासोबत सचिन नांगरे सर आहेत. यूट्यूब लाईव्ह स्पर्धा असणार आहे. भेटूया एकवीस तारखेला. धन्यवाद.